पारंपरिक वेशभूषा परिधान करत वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढून इंडियन मॉडेल स्कूलच्या गणरायाचं झालं स्वागत.
गेल्या तेवीस वर्षांची परंपरा कायम राखत इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूल्सने चोवीसाव्या वर्षी गणरायाचे जल्लोषात स्वागत केले. मिरवणुकीच्या प्रारंभी आमदार सुभाष देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे व इंडियन मॉडेल स्कूलचे अध्यक्ष ए डी जोशी, सचिव अमोल जोशी, सचिवा सायली जोशी, ईशा जोशी, आर्य जोशी यांच्या हस्ते श्रींचे पूजन करण्यात आले. Indian Model School state board C B S E model public स्कूलमधील इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी ढोल सादरीकरण केले. या मिरवणुकीमध्ये पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गौहर हसन, विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दादा गायकवाड या मान्यवरांनी उपस्थिती लावली. मिरवणुकीची संकल्पना इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूलच्या सचिवा सायली जोशी यांची होती. या मिरवणुकीमध्ये चारशे नव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूलचे अध्यक्ष ए डी जोशी, सचिव अमोल जोशी, श्री साई महिला प्रतिष्ठानच्या सचिवा सायली जोशी, ईशा जोशी व आर्य जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रशालेतील यावर्षीचे आकर्षण नरसिंह अवतार दर्शन प्रतिकृती प्रशालेतील कला शिक्षकांनी तयार केली आहे. कला शिक्षक अनिल रॉय, शैलेश कुलकर्णी, निलेश क्षीरसागर, राधिका देवनपल्ली, नवनाथ कोळी, दीपक पाटील यांनी त्यास सहकार्य केले आहे. यावेळी प्राचार्या अपर्णा कुलकर्णी, ममता बसवंती, अचला राचरला, आदिती कुलकर्णी, सुजाता बुट्टे, मानसी जोशी, स्वाती कारंडे, गौरी दातार, रुही काझी, एडी जोशी ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य प्रवीण देशपांडे व मनोज साळुंके उपस्थित होते. मिरवणुकीसाठी प्रशांत पुणेकर, राहुल बिटोडकर, अभिजित सोनके, नितीन बिराजदार, रमेश अंजिखाने, सुनील फुलवाडे यांनी परिश्रम घेतले.